माया उपजली तेथे ठेवी मज आली येथे.
माया उपजली तेथे मजने
ठेवी आली येथे.
नंदाच्या
मज नेई गोकुळाला. वा बाबा, माझा जन्म झाल्यावर मला इथं ठेवायचं नाही, मला कुठं न्या? नंदाच्या घराला. बोला, मज नेई गोकुळाला, मला नंदाच्या घराला घेऊन जा, तिथं माया जन्माला आली असल, मला तिथं ठेवून द्या आणि तिला घेऊन इकडे या. किती सोपं आहे बोलणं. काही गोष्टी बोलायला सोप्या असतात हा. महाराज म्हणले हातापायात बेड्या, दाराला कुलप, कंसाने पारा डबल केला, नेणं एवढं सोपं आहे का? काही गोष्टी बोलायला सोप्या असतात. आता हे पखवाज वाजवणं, गायन करणं, कीर्तन करणं सोपं नाही आहे का? हा, चुका काढणं सोपं आहे, जमलेच नाही, तू बरा आहे, आपल्याला येत असतं का? मग बोंबलू नको. एवढं सुंदर नियोजन झालं, प्रतिक्रिया देऊ नका, प्रतिसाद द्या. हा, प्रतिक्रिया नाही देत बसायचं महाराज, बरोबर आहे. जो मेहनत करता है उसे गलती होती है, जो मेहनत करता है उसे गलती होती है. निकम्मों की जिंदगी दूसरों की गलती खोजने में बीत जाती है. ज्याला मेहनत करायची नाही त्याचं आयुष्य चुका काढण्यात जात असतं महाराज. चुका काढणाऱ्या माणसात काही करण्याची दानत नसते, ते चुकाच काढू शकतात. चुका काढणारी माणसं कशातही चुकाच काढणार. ते मागे शिंदे साहेबांना त्या एसट्या फुकट केल्या महिलांना, बरोबर आहे ना? बस फुकट केल्या ना, पंच्याहत्तर वर्षाच्या पुढे फुकट आणि बाकी असले तर पन्नास टक्के. मी मीडियावाला गेले एक एका बाईला म्हणे, कसा वाटला तुम्हाला शिंदे सरकारचा निर्णय? पन्नास टक्के फुकट आहे तुम्हाला आणि बाकी पंच्याहत्तर पुढच्या वर्षाच्या पुढे एसटीला तिकीटच लागणार नाही. कसा आहे शासनाचा निर्णय? काहीच चव नाही म्हणे या निर्णयामध्ये. काय फायदा आहे म्हणे या एसटीचा? अहो म्हणे तुम्हाला माहेराला जाता येईल ना, पैसे लागणार आहेत का? ती म्हणे माझं माहेर गावात आहे, रिक्षा फुकट पाहिजे. कशात चूक निघणार नाही बोला. देव सगळ्यांना एक वेळ सुखी ठेवत नाही, वन टाइम. देव सुद्धा एका वेळेस सगळ्यांना सुखी नाही ठेवू शकत. लक्षात ठेवा. माणूस काय समाधानी करणार आहे कोणाला? काय समाधानी करणार आहे बोला. बोलायला काही गोष्टी सोप्या असतात महाराज, करणं अवघड असतं. बोल बोलता वाटे सोपे, करणी करता रिकामी जागा कापे, घरी जाऊन भरा. विठाला विठाला. वसुदेवानं सांगितलं तुम्हाला नेणं एवढं सोपं आहे का? भगवंत म्हणले त्याची चिंता तुम्ही करू नका, मी आल्यानंतर सर्व व्यवस्थित होईल. आणि भगवंताने गर्भामध्ये प्रवेश केला. ऐका, आणि स्वर्गातले सर्व देव एकत्रित आले आणि भगवंताचं प्रागट्य होण्याच्या अगोदर देवकी वसुदेव यांच्यावर पुष्पवृष्टी करतात आणि देवाच्या येण्याचं स्वागत करतात. आपल्याला सुद्धा देवाचं स्वागत करायचे, सर्वांनी हात वर करा.
महिला, पुरुष, जेंट्स, लेडीज, मेल, फिमेल, बाया माणसं, गडी माणसं, आव होय व आमनी तुमनी याडी डोकरा सगळ्यांनी करा. एकदम सरळ, एकदम सरळ आणि छान भजन म्हणायचं. स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा,
स्वागतं कृष्णा, स्वागतं कृष्णा,
स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा,
स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा.
स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा,
स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा,
स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा कृष्णा कृष्णा,
स्वागतं शरणागतं कृष्णा,
स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा,
स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा,
स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा,
स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा.
वा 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 वा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी एकदा जोरदार.
वा वा.
क्या बात. स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा सत्यवरम सत्यपरम ते सत्यम सत्य शिवनी नितंज सत्यम सत्य सत्यमृतमेव सत्यम सत्यात्मकम त्वाम शरणम प्रपद्ये. सत्य सत्य म्हणून भगवंताची गर्भस्तुती करतात आणि तो दिवस देवकी वसुदेव यांच्या जीवनात येतो. माया हो कोणता? श्रावण महिना, रोहिणी खडसे नक्षत्र, आपलं रोहिणी नक्षत्र, रोहिणी नक्षत्र लक्ष देऊ नका. श्रावण महिना, रोहिणी नक्षत्र, अष्टमी तिथी, बुधवारचा दिवस आणि रात्री बाराच्या टायमाला भगवंताचं प्रागट्य झालं. उचलिला कमळापती, पायीची बंधने गळती. ऐका बरं का, लक्ष देऊन ऐका. आपोआप हाता पायातल्या बेड्या तुटल्या. म्हणती असे रक्षपाळ ते म्या मोहिले सकळ. द्वारपाळ झोपी गेले, कुलप आपोआप उघडले. त्याचं सुंदर एका भजनात वर्णन करतात. खुल गए सारे ताले वाह क्या बात हो गई, खुल गए सारे ताले वाह क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई. तुम्ही चालीकडे जाऊ नका. तूने काजल लगाया दिन में रात, त्याला गाण्याचा ढंग आहे, शब्दाकडे लक्ष द्या. खुल गए ताले सोए ते रखवाले, ते हाथों में बरछिया भाले, दिल के काले पड़े थे पाले, वो काल के हवाले होने वाले. वासुदेव ने श्याम को उठाया था, टोकरी में घनश्याम को लिटाया था. बादल छाए उमड़ाए, बरसात हो गई रे, जब से जन्मे कन्हैया
करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई.
था बंदीखाना जन्म लिए कान्हा, था पर का जमाना पुराना, ताले लगाना वो पेरे लगाना, वो कंस का जुल्म ढाना. रात का दृश्य भयंकर था, उस कंस को मरने का डर था.
क्या बात है.
था घन घोर अंधेरा, कैसी रात हो गई रे, जब से
जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई.
खुल गए सारे ताले, वाह क्या बात हो गई रे, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई. म्हणजे चमत्कार, हिंदीमध्ये त्याला चमत्कार म्हणतात, मराठीत चमत्कार म्हणतात, हिंदीत करामात म्हणतात. भगवंताचं प्रागट्य झालं, लक्ष देऊ नाही का. भगवंताला उचललं, टोपलीमध्ये ठेवलं आणि गोकुळात घेऊन आले. गोकुळात काय झालं होतं? माया जन्माला आली होती. ऐकताय ना लक्ष देऊन? माया जन्माला आली म्हणून गोकुळातल्या सर्वाला झोप लागली. भगवंताला तिथं ठेवलं आणि मायेला घेऊन मथुरेत आले. मथुरेत काय झालं गुरुजी आपल्याला पाहायचं नाही, गोकुळात काय झालं आपल्याला पाहायचं. जी बाळांपण करणारी असते ना माया हो, ती रोज जागा राहायची, पण आज तिला झोप लागली. आणि पाहते तर काय, मुलाला ठेवल्याबरोबर मुलानं रडायला सुरुवात केली आणि ते रडणं त्या ताईंच्या कानावर पडलं आणि तिला जाग आली. पाहते यशोदा मातेच्या समोर मुलगा पडलेला. तिला एवढा आनंद झाला, तिला असं वाटलं ही बातमी मी कधी नंद बाबाला जाऊन सांगते. एवढ्या वर्षां मुलगा झाला मग कमी आनंद असन का होय प्रकाश गुरुजी? आणि बायांना एखादी गोष्ट कळावी त्या जोपर्यंत दहावीस बायाला सांगत नाही तोपर्यंत त्याचं पोट मोकळं होत नाही. फक्त सांगताना बिचाऱ्या काळजी घेतात, तू म्हणून म्हणते नाहीत म्हणशील कोणा, तू म्हणून म्हणते ना अख्ख्या जळगावला इस तुला होती, उरलेला मुक्ताईनगर मध्ये नेऊन टाकते. हा, जगातले दोन सर्वात फास्ट नेटवर्क, एक ईमेल आणि दुसरा फिमेल. मला बऱ्याच दिवस कळत नव्हतं लोक पेट्रोल भरताना बायकोला पंपाच्या बाहेर का सोडतात. बऱ्याच दिवसानं लक्षात आलं, तिथं लिहिलेलं असतं आग लावणाऱ्या वस्तू दूर ठेवा. पण हे झाल्यावर कळतं माणसाला. पळतच गेली, बाबा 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 बाबा. नंद बाबा गाईच्या गोठ्यात होते. अरे बोल चोरी का भयो. ही वृंदावनची भाषा आहे, देवाच्या गावची. हा, मराठी आणि ब्रज दोन्ही भाषेत सांगतो. अरे बोल चोरी का भयो. बोले बाबा कसू ना भयो. अरे कसू ना भयो तो काय बाबा बाबा रट लगाय घुम रही है, काय झालं नाही मग बाबा बाबा म्हणून तुला ओरडायला काय झालं? म्हणे बाबा लालो भयो. लालो भयो म्हणजे मुलगा झाला. कळतं ना थोडं थोडं? तुमनी भाषा अशी आहे का? तुमच्या इकडे खानदेशी बोलतात ना, आमनं तुमनं. मी त्या दिवशी धरणगावला चाललो, मग रस्ता विचारलाय, म्हणलं धरणगावला कसा जाऊ? म्हणे आता जाण तथा फाकिल्या. आपण वडा म्हणतो ना, ते फाकिल्या म्हणतात. म्हणजे आता जाण तथा फाकिल्या. म्हणलं जमस काय.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.